नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. उठा आणि मुंबईकडे चला, मनोज जरांगेंचं मराठ्यांना आवाहन. आजपासून काम बंद आणि मुंबईकडे जाण्याची तयारी असं मराठ्यांना सांगत मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेनं कूच करण्यास तयार झाले आहेत. येत्या 29 ऑगस्टला चलो मुंबई अशी हाक देत मुंबईतील मोर्चाची तयारी, नियोजन कसं असेल याची माहिती मनोज जरांगेंनी पत्रकार परिषदेतून दिली. माझ्यासोबत मुंबई येणाऱ्या एकही मराठा बांधवानं दगडफेक, जाळपोळ करायची नाही. तुम्हाला आरक्षण पाहिजे ना? दगड फेकून आरक्षण पाहिजे की शांततेनं पाहिजे? न मिळणारं 70 वर्षातलं आरक्षण दिलं नाही. मला समाजाचं नुकसान नाही करायचं, वाटोळं नाही करायचं. मला मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं आहे, असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केले. पुढे ते असंही म्हणाले, महाराष्ट्रातील मराठ्यांना एक महत्त्वाचा शब्द सांगतो की तोच तुम्ही फक्त ऐका. तो शब्द तुम्ही ऐकला की मराठे जिंकले. तुम्ही उठा आणि मुंबईकडे चला. महाराष्ट्र नाही तर सगळा देश बंद पडलाच म्हणून समजा.